दुधी भोपळ्याची भाजी खाणं अनेक जण टाळतात, पण तुम्हाला माहित आहे का तुमचं वजन कमी करण्यासोबत तुमचा आळसही दूर करते. नमस्कार, मी सोनाली, SONALI'S KITCHEN या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे दुधी भोपळ्याचे थालीपीठ. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. या रेसिपीसाठी मी 2 वाटी ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. वाटीने किंवा कपाच्या साहाय्याने तुम्ही मोजमाप घेऊ शकता. यानंतर मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे, यातील मी अर्धा भोपळाच आता यूज करणार आहे.
वाटण तयार करण्यासाठी एका मिक्सरच्या जारमध्ये हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेल्या आहेत 10 ते 15 पाकळ्या आणि आल्याचा तुकडा असा कट करून मी त्यामध्ये टाकते. मध्येच 1 चमचा जिरी टाकून घ्यायची आहे आणि याची बारीक अशी पेस्ट पाणी न घालता करून घ्यायची आहे. अशी पेस्ट मी तयार करून घेतलेली आहे. अशी किसणी घ्यायची आहे आणि या किसणीच्या साहाय्याने एकदम छोटासा आहे होल, त्या साईडने हे भोपळा किसून घ्यायचा आहे. मी बारीक असा भोपळा संपूर्ण किसून घेतलेला आहे. आता सगळं हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. मोठ्या बाउलमध्ये मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, हे मी पीठ चाळून घेतलेले आहे. त्यानंतर 1 वाटी हे गव्हाचं पीठ घेतलेलं यामध्ये घालून घ्यायचं आहे. 1 वाटी बेसन यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये बारीक किसलेला भोपळा घालून घ्यायचा आहे.
दुधी भोपळ्यामध्ये व्हिटॅमिन सी, सोडियम, फायबर आणि लोह भरपूर प्रमाणात असतं. हाडे मजबूत राहतात.
त्यामध्ये आपण बारीक केलेलं वाटण घालून घेणार आहोत. स्पायसीनुसार मिरची कमी जास्त करू शकता. 1 चमचा ओवा घेतलेला आहे, तो हातावरती असा बारीक करून घालायचा आहे. अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये मी 2 चमचे मीठ घालते. 1 चुटकीभर हिंग घालायचं आहे. 2 चमचे मी कसुरी मेथी घेतलेली आहे, ती हातावरती अशी चुरगळून घालायची आहे. कसुरी मेथी त्यामध्ये ऍड केल्यामुळे त्याची चव खूप छान लागते. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि हे लिंबू घेतलेलं आहे ते पिळून घ्यायचं आहे. लिंबू यामध्ये टाकल्यामुळे त्याची चव खट्टी मिठी खूप छान लागते. आता हे पाणी न घालता चमच्याच्या साहाय्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे.
दुधी भोपळा आहारात घेतल्याने हाडे मजबूत होतात, कारण कॅल्शियम, मॅग्नेशियम, झिंक सारखे पोषक घटक त्या दुधी भोपळ्यामध्ये आढळतात.
भोपळ्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे यामध्ये पाणी न घालताच हे मिक्स करून घ्यायचं आहे.
दुधी भोपळा खाल्ल्याने शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल आणि चांगले कोलेस्ट्रॉल संतुलित राहते. याशिवाय रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत होते.
मिक्स करून याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवायचं आहे, यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. जेवढं भोपळ्यामध्ये पाणी असतं, त्याचं मॉइश्चर असतं, त्याच्या साहाय्याने हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. हे असं झालेलं आहे. आता याला आहे पाण्याची आवश्यकता. मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे, ते थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे आणि याचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे.
याचा असा घट्टसर गोळा तयार करून घेतला आहे. आता हे ह्याच्यापेक्षा पातळ करून घ्यायचं आहे, त्यामुळे यामध्ये थोडंसं पाणी ऍड करायचं आहे आणि पुन्हा हे त्याचा थोडासा सैलसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्ही लाल मिरची पावडरही घालू शकता, परंतु मला जास्त तिखट नकोय त्यामुळे मी घातलेले नाही. अर्धी पळी यावरती तेल टाकायचं आहे. हातावरती थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि पुन्हा हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. याला 5 ते 7 मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे. 7 मिनिटं झालेली आहेत. हे बघा, पीठ आपलं भिजलेलं आहे. पोळपाट घ्यायचं आहे, त्यावरती असं सुती कापड ओलं करून घ्यायचं आहे आणि अंथरून घ्यायचं आहे. तेलाचा हात घेऊन याचा असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. असा गोळा तयार करून घेतला आहे. त्या कापडावरती पाणी मारून घ्यायचं आहे आणि हा गोळा त्यावरती ठेवून याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याची लेंथ वाढवू शकता. हे पाण्याचा हात घेऊन गोलाकार करायचा आहे. या कापडावरती जर पाणी कमी पडलं तर धपाटे मोडण्याची शक्यता असते, त्यामुळे पाणी आवश्यकतेनुसार घालायचं आहे. आपलं धपाटे तयार झालेलं आहे. त्याला अशी होल पाडून घ्यायची आहे, जेणेकरून या ओलामुळे धपाटे आपली व्यवस्थित आतमध्ये पर्यंत व्यवस्थित भाजली जातात. तवा तापलेला आहे, त्यावरती तेल सोडून घ्यायचं आहे. यावरती हे असं टाकून घ्यायचं आहे, अलगद असं काढून घ्यायचं आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे दुधी भोपळा खाल्ल्याने रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासही मदत होते. केसांसाठी खूप उपयुक्त आहे. जर तुमचे अकाली पांढरे केस झाले असेल तर याचा तुम्हाला फायदा होईल.
यावरती तेल सोडून घ्यायचं आहे. आता धपाटे एका साईडनं भाजलेलं आहे कुरकुरीत, ते पलटवून घ्यायचं आहे. बघा, मस्त कुरकुरीत आपलं मस्त भाजलेलं आहे.
या बदलत्या जीवनशैलीत अनेक लोक ताणतणावाखाली काम करतात, त्यामुळे अनेक आजार सुरू होण्याची शक्यता असते. दुधी भोपळा खाल्ल्याने तणाव कमी होतो.
धपाटे खाण्यासाठी एकदम पौष्टिक आहे. भोपळा आपल्या शरीरासाठी खूप लाभदायी आहे. भोपळा खाल्ल्याने शुगर लेवल शरीरातली कमी होण्यास मदत होते. यावरती तेल सोडून घ्यायचं आहे आणि याला खालूनही खरपूस होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता खालूनही आपले व्यवस्थित भाजलेलं आहे, ते पलटवून घ्यायचं आहे. बघा, मस्त भाजलेलं आहे. गॅस मी एकदम मंद वरती ठेवून हे व्यवस्थित खरपूस भाजून घेतलेलं आहे. भाजलेलं आहे व्यवस्थित, ते प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे.
त्याचप्रमाणे मी सर्व धपाटे तयार करून घेते. बघा, आपली मस्त धपाटे तयार झालेली आहेत. सर्विंग प्लेटमध्ये मी काढून घेतलेली आहेत. त्यावरती गार्निशिंगसाठी कोथिंबीर स्प्रेड केलेली आहे.
तुम्ही ही गरमागरम धपाटी दही किंवा दुधासोबत एन्जॉय करू शकता. एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करा. अतिशय पौष्टिक आणि स्वादिष्ट धपाटे तयार झालेले आहेत. दुधी भोपळ्याचे धपाटे आपल्या शरीरासाठी अत्यंत लाभदायक असतात. त्यामुळे दुधी भोपळ्याचा समावेश आपल्या आहारामध्ये कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये नक्की करा. दुधी भोपळा शरीरातील पाण्याचे प्रमाण वाढवण्यास मदत करतो, त्यामुळे शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होते. तर आठवड्यातून दोनदा हा दुधी भोपळा ट्राय करा. तर कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल किंवा चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा.
Bye bye.